मार्केटला आपण माल विक्रीसाठी आणलेला आहे तर काय आणलेलं आहे मार्केटला मी नागालवाडी येथील वर्धमान त्रिसिंग पाटील शेतकरी आहे मागील तीन चार दिवसापासून मार्केट बंद होतं तर आज रोजी मी मार्केटला किती होतो हरभरा विक्रीसाठी आज आणलेला आहे मी भाव वगैरे यावर्षी त्या म्हणाल्या कमी आहे जवळपाचा भाव मिळाला पावता खरेच उत्पादन खर्च आणि मुलांना पा शेतकऱ्या राहिला असतात परंतु भाव कमी असल्यामुळे शेतकरी थोडासा हवालदील झालेला आहे सुरुवातीला चांगला भाव होता सुरुवातीला भाव चांगला होता नंतर भाव खूप कमी झाले तीन तीन चार रुपये कमी झाले किती आपले मला तरी चार एकरमध्ये फक्त सोळा क्विंटल आरभार या वर्षी आलेला आहे उत्पादन खूपच कमी झालेलं आहे कुठला काय आणलं आहे तुम्ही तीन दिवस मार्केट बंद होता काही वेळा दर बी नाही हरभारा काय आणलंय मोठा पिक उठो आणलेला परवडत नाही परवडत परवडत मग उतारा बी कम खूप कमी वाटतोय ना कमी आहे मजुरी वाढलेली काय ना चोपडा कृषी शिकवण बाहेर समितीमध्ये पिकी विटू आणि मेक्सिकन डॉलर याची सगळ्यात जास्त आवक आहे त्याच्यानंतर दादर मका आणि गहू याची पण आता काढणी चालू झाल्यामुळे शेतकरी बांधव मार्केटमध्ये विक्रीसाठी ते आणतायत मार्केटमध्ये मार्केट विक्री मार्केट मार्केट आणत असताना आम्ही शेतकऱ्यांना एकच आव्हान करू इच्छितो मार्च चेंडिंग असल्यामुळे शेतकऱ्यांना पैशाची गरज असते आणि व्यापाऱ्यांकडे जे मोठे ब्रोकर आहेत बाहेर त्यांना जे ट्रेडिंग करतात तर ट्रेडिंग करत असताना तिकडने त्यांच्या मालाचा उठाव होत नाहीये आणि खरेदीदार जे ते मार्च एंडिंगला थांबून असल्या कारणाने शेतकरी बनवासाठी आम्ही एकच आवाहन करतो